नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण एकूण दहा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्याची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ फ्रीमध्ये भेटून जातील. ठीक आहे मित्रांनो, तर चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभात भारताचा ध्वजवाहक कोण असेल? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए व बी दोन्ही. लक्षात ठेवा, ऑप्शन डी ए व बी दोन्ही, पी व्ही सिंधू आणि शरद कमल. ठीक आहे मित्रांनो, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पी व्ही सिंधू दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता आणि शरद कमल टॉप टेबल टेनिसपटू. लक्षात ठेवा, शरद कमल कोण आहे? टॉप टेबल टेनिसपटू. तर पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभात भारतासाठी ध्वजवाहक असतील. तर याविषयी आपण म-, प्रश्न पण काढलेले आहेत, अशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतात. तर पी व्ही सिंधूने किती ऑलिम्पिक पदके जिंकली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे दोन पदके. आणि शरद कमल कोणत्या खेळाचे प्रतिनिधित्व करतो? तर उत्तर योग्य आहे टेबल टेनिस. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे दुसरा, पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकसाठी भारताच्या शेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गगन नारंग यांची. कोणाची? गगन नारंग यांची. तर याचे महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. ऑलिम्पिक पदक विजेता गगन नारंगने बॉक्सिंग लिजेंड मेरी कोमची जागा भारताच्या पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिक दलाची शेफ डी मिशन म्हणून घेतली आहे. तर याविषयी आपण प्रश्न पण काढलेला आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. ऑलिम्पिक पदक विजेता गगन नारंग यांनी भारताच्या पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिक दलाच्या शेफ डी मिशन म्हणून कोणाची जागा घेतली? तर याचे योग्य उत्तर राहील मेरी कॉम यांची. लक्षात ठेवा, कोणाची? मेरी कॉम यांची. पुढील प्रश्न आहे तिसरा, टाटा पॉवर सोलर सिस्टम लिमिटेडने अलीकडेच कोणत्या राज्यात घर घर सौर उपक्रम सुरू केला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी उत्तर प्रदेश. काय आहे? ऑप्शन सी उत्तर प्रदेश. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. टाटा पॉवर सोलर सिस्टम लिमिटेडने उत्तर प्रदेशमध्ये घर घर सौर उपक्रम सुरू केला आहे. प्रत्येक घरात सौर ऊर्जेद्वारे स्वच्छ ऊर्जा उपलब्ध करून देणे हा त्याचा उद्देश आहे. या मोहिमेची सुरुवात पी एम मोदींचा लोकसभा मतदारसंघ वाराणसी येथून करण्यात आली आहे. लक्षात ठेवा. तर यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येऊ शकतात असे आपण प्रश्न देखील काढलेले आहेत. घर घर सौर उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील स्वच्छ ऊर्जा प्रदान करणे. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि घर घर सौर अभियान कोणत्या शहरातून सुरू करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर राहील वाराणसी. लक्षात ठेवा, वाराणसी.
तर आता उत्तर प्रदेशवर प्रश्न आलाय, तर उत्तर प्रदेशची माहिती घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. कोण? योगी आदित्यनाथ. आणि तेथील राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय उद्यान आहेत उत्तर प्रदेशमधले दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि राज्य प्राणी आहे तिथला बारासिंग, लक्षात ठेवा बारासिंग. आणि राज्य पक्षी आहे सारस. आणि राज्य पक्षी आहे सारस, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि लोकसभेच्या ऐंशी सीट आहेत आणि राज्यसभेच्या एकतीस सीट आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि उत्तर प्रदेशच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात, शॉर्टमध्ये पाहून घेऊयात, एक दोन प्रश्नच आहेत खूप महत्त्वाचे. तर उत्तर प्रदेशमध्ये पी एम मित्र पार्क कोठे सुरू होणार आहे? तर उत्तर आहे लखनौ आणि दरडोईमध्ये, लक्षात ठेवा. आणि राणीपूर हे देशातील त्रेपन्नवे व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेश. कोणत्या राज्यात केंद्र सरकारने ताराई हत्ती राखीव प्रकल्पाला मान्यता दिली आहे? तर योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेश. ठीक आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चौथा, व्लादिमीर पुतीन यांनी Order of Saint Andrew the Apostle कोणाला प्रदान केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए नरेंद्र मोदीजींना. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन ए नरेंद्र मोदीजींना. तर याची आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of Saint Andrew the Apostle देऊन सन्मानित केले आहे. तर याविषयी कशा पद्धतीचा प्रश्न पडू शकतो आपण तो पण प्रश्न काढलेला आहे. रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित केले? तर Order of the Saint Andrew the Apostle, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे पाचवा, भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गौतम गंभीर, लक्षात ठेवा गौतम गंभीर. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. गौतम गंभीरची भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. माजी भारतीय सलामीवीराने तीन वर्षाचा करार केला असून तो दिग्गज राहुल द्रविडची जागा घेणार आहे. पुढील पॉईंट आहे त्याचा कार्यकाळ जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस असा आहे, जे पुढील एक दिवसीय विश्वचषक स्पर्धेचे वर्ष आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे सहावा, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील option A doctor Soumya Swaminathan, लक्षात ठेवा डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. तर ठीक आहे मित्रांनो, याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांची राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामध्ये प्रमुख सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील पॉईंट आहे, डॉक्टर सौम्या या जागतिक आरोग्य संघटनेच्या माजी मुख्य शास्त्रज्ञ आहेत. लक्षात ठेवा, शास्त्रज्ञ आहेत आणि त्यांनी यापूर्वी भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे I C M R महासंचालक म्हणूनही काम केले आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे सातवा, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प अलीकडेच चर्चेत होता, तो कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा, ऑप्शन डी मध्य प्रदेशमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. मध्य प्रदेश सरकारने वाघांची कथित शिकार आणि नव्याने स्थापन झालेल्या वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पातील अनियमिततेची चौकशी सुरू केली आहे. पुढील पॉईंट आहे, मध्य प्रदेशातील सागर, दमोह आणि नरसिंगपूर जिल्ह्यात त्याचा प्रसार आहे. लक्षात ठेवा, मध्य प्रदेशातील हे सातवे व्याघ्र प्रकल्प आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता मध्य प्रदेशवर प्रश्न आलाय म्हणजे मध्य प्रदेशवर माहिती पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ आणि तेथील मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि तेथील राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. कोण? मंगुभाई पटेल. तर तेथील लोकसभेच्या जागा आहेत एकोणीस आणि राज्यसभेच्या आहेत अकरा. लक्षात ठेवा. आता यानंतर आपण मध्य प्रदेशच्या काही थोड्याशा चालू घडामोडी पाहून घेऊयात. राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हे देशातील चोपन्नावे व्याघ्र प्रकल्प ठरले आहेत. लक्षात ठेवा. ग्वाल्हेर युनेस्कोने संगीत शहर म्हणून निवड केली आहे. सांची देशातील पहिले सौर शहर आहे. पुढील पॉईंट आहे, सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ठीक आहे मित्रांनो, आता हे सर्व चालू घडामोडी आहेत उत्तर प्रदेशमधल्या, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे आठवा, आगामी दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय दलाचा मुख्य प्रायोजक कोण असेल? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अदानी ग्रुप. लक्षात ठेवा, कोणता ग्रुप? अदानी ग्रुप. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. आगामी दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये भारतीय दलाचा प्रमुख प्रायोजक म्हणून अदानी समूहाची निवड करण्यात आली आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, अदानी समूहाने देश का गीत ऑलिम्पिक्स या बॅनरखाली सोशल मीडिया मोहीम सुरू केली आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा पॉईंट. दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक खेळ सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान होणार आहे. खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो, पॉईंट्स लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे नववा, भारताने रशियाच्या कोणत्या दोन शहरात वाणिज्य दूतावास उघडण्याचा निर्णय घेतला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कझान आणि येकातेरिनबर्ग. लक्षात ठेवा, कझान आणि येकातेरिनबर्ग. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी रशियातील प्रवासी भारतीयांना केले. या दरम्यान त्यांनी रशियातील कझान आणि येकातेरिनबर्ग शहर दोन भारतीय वाणिज्य दूतावास सुरू करण्याची घोषणा केली आहे. तर सध्या रशियामध्ये भारताचे दोन वाणिज्य दूतावास आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, येकातेरिनबर्ग शहर हे रशियाचे महत्त्वाचे आर्थिक केंद्र आहे. आणि पुढील पॉईंट आहे, कझान शहर हे शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो, पॉईंट्स लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे दहावा, तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस कधी साजरा केला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तेवीस जुलै रोजी. केव्हा? तेवीस जुलै रोजी. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. अठराव्या लोकसभेच्या स्थापनेनंतर आता सर्वांचे लक्ष मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यालयातील पहिल्या अर्थसंकल्पाकडे लागले आहे. तर संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलै ते बारा ऑगस्ट पर्यंत चालणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर या अधिवेशनादरम्यान तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सादर करतील. यासह सीतारामन या सलग सात केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पहिल्या अर्थमंत्री ठरणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तर यानंतर मित्रांनो आपण स्टॅटिक जी के देखील पाहून घेऊया. तर करंट अफेअर सोबत तुमचं स्टॅटिक जी के पण होत जाईल आणि त्याच्यामध्ये नॉर्मली आपण सात ते आठ किंवा पाच सहा प्रश्नच घेत जाऊ, ठीक आहे. तर पहिला प्रश्न आहे, ब्लू ओरिजिनच्या एन एस पंचवीस मोहिमेवर जाणारा पहिला भारतीय अंतराळ पर्यटक कोण असणार आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे गोपीचंद थोटाकुरा, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, fauna of India checklist portal प्राण्यांची सर्वसमावेशक यादी तयार करणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. आणि पुढील प्रश्न आहे, जून दोन हजार चोवीस मध्ये जगातील आग शोधणारी पहिली प्रगत ए आय प्रणाली कोठे सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. पुढील प्रश्न आहे, कोझिकोड हे युनेस्कोने जून दोन हजार चोवीस मध्ये भारतातील पहिले साहित्य शहर म्हणून घोषित केले आहे. तर याचे योग्य उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. पुढील प्रश्न आहे, कोणती बँक लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक बनली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ती बँक आहे H D F C bank. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रो ट्रेन सेवेचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर त्याचे योग्य उत्तर राहील कोलकातामध्ये, लक्षात ठेवा मित्रांनो. तर हे सर्व प्रश्न होते भारतातील प्रथमवर, ठीक आहे, लक्षात ठेवा भारतातील पहिले या विषयावर. तर मित्रांनो खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर आपण प्रश्न पाहून घेऊयात. सन दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.